दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस सकाळी साडेनऊ वाजता चांदोरी येथे गोदावरी नदी पात्रात कोणतेही व्यक्ती बुडालेली नसून आपत्ती व्यवस्थापन समिती चांदोरी तसेच नागरी संरक्षण दल यांचे मॅक ड्रिल डेमो करण्यात आला होता. यावेळी आप आपत्ती व्यवस्थापन समिती अध्यक्ष सागर गडाख, सायखेडा पोलीस निरीक्षक विकास ढोकरे साहेब व तसेच नागरी संरक्षण दल यांचे सदस्य प्रशिक्षणासाठी उपस्थित होते. प्रमाणे चांदोरी गाव सरपंच विनायक खरात उपस्थित होते. प्रशिक्षण यशस्वीरित्या पार पडले. या दरम्यान अचानक आलेले ॲम्ब्युलन्स आवाज व एकामागे एक चार पाच ॲम्ब्युलन्स जाताना बघून लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. परंतु आपत्कालीन व्यवस्थापन नागरिकांनी कशी हाताळावी या हेतूने प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी eighty seven N P S न्यूजचे प्रतिनिधी राहुल उनावणे, चांदोरी गाव हे उपस्थित होते.